गुड मॉर्निंग योगसाधक बंधू भगिनी. आज आपण ज्या लोकांचा हॅमस्ट्रिंगचा मसल, मांडीचा मसल आणि काफचा मसल वीक असतो त्याच्यासाठीच्या कृती पाहणार आहोत. सोप्या दोन ते तीन कृती सांगणार आहे. अगदी थोड्या कालावधीमध्ये पाठीवरती येऊन करणार आहोत आपण कृती. मी आता पाठीवर आलेलो आहे. बघा, यामध्ये आपल्याला काय करायचंय, अगदी रिलॅक्स. आपण पाय जवळ ठेवलाय. उजवा जो पाय आहे, उजवा पाय, हा पाय फक्त गुडघ्यातून सरळ करायचा आहे. एकदा जवळ घ्यायचा आहे छान. इथून कुठलाही पाय उचलताना सरळ उचलू नका, जर वीक असतील मसल तर. आधी पाय जवळ घ्या, त्यानंतर तो पाय पंचेचाळीस अंशाच्या कोनात सरळ करायचा आहे. येते लक्षात? पायाची बोटं सरळ ठेवा आणि जेवढा वेळ सहन होईल समोरचे स्नायू आणि खालच्या स्नायूंकडे लक्ष द्या. छान श्वास घ्यायचा आहे, रिलॅक्स. त्यामध्ये पाच, सुरुवातीला पाच काउंट करा, नंतर त्यात सात ते दहा काउंट करता येईल. ठीक आहे. पुन्हा पाय दुमडून जवळ आणि खाली. आलंय लक्षात? दुसरा पाय दाखवतो. डावा पाय जवळ घेतलाय. ओके, गुडघ्यातून जवळ. आता पाय पंचेचाळीस अंशाच्या कोनात. एक, दोन, समोरच्या स्नायूकडे लक्ष द्यायचे आणि मागच्या स्नायूकडे. ठीक आहे, फॉर्टी फाय मध्ये ठेवलाय फक्त खाली. तीन, चार, पाच काउंट. पुन्हा गुडघ्यात दुमडून जवळ. पाय कधी सरळ उचलू नका, दुमडून जवळ घेऊन करा. ठीक आहे. पुन्हा एकदा पुढची कृती आहे, तोच पाय वरच्या लेवलला घ्यायचा आहे. सुरुवातीला घेतलाय, इथे घेतलाय दुमडून, पाय दुमडून आता मी सरळ करतोय. एक, हिप आणि मांडीच्या आणि काप्सच्या खालच्या स्नायूकडे. आता ही पोझिशन पायाची सरळ आहे. आता मी त्या पायाची बोटं आपल्याकडे खेचतोय. पोटरीच्या स्नायूंना पूर्ण ताण मिळतोय. तुम्ही करताना तुमच्या लक्षात येईल. एक, दोन, तीन, चार, पाच. व्हिडिओ कमी कालावधीचा व्हावा यासाठी मी अंक वेगात मोजलेत. ठीक आहे. दुसरा पाय जवळ घेतलाय, पुन्हा पाय फोल्ड करून जवळ, परत पाय वरच्या लेवलला. पाय आता सरळ ठेवलाय आणि काउंट करतोय. समोरचे स्नायू, खालचे स्नायूकडे लक्ष दोन्ही मांडीच्या. एक, दोन, तीन, पाच काउंट केलेत. आता मी पायाची बोटं जवळ घेतोय आणि समोर लक्ष देतोय. या पायाकडे, पोटरीच्या खालच्या स्नायूकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. आले लक्षात? आधी सुरुवातीला आपण काय केलं, पाय खालच्या लेवलला होता, नंतर मध्ये होता. आता आपण पाय सरळ करणार आहोत. होत असतील तरच करायचे, ताण देऊन घ्यायचा नाही लगेच. ठीक आहे. पाय जवळ घेतलाय, पाय सरळ केलाय. आधी सरळ ठेवला, पुन्हा लक्ष इथे, इथे आणि खुब्याकडे. एक, जेवढा होईल तेवढा, असा सरळ नाही झाला तरी चालेल. दोन, आता असे पाच काउंट केल्यानंतर मी पायाची बोटं जवळ घेतोय. दोन कृती दोन स्टेपमध्ये आहेत. एक एक कृती. एक, दोन, तीन, चार, पाच. ठीक आहे. पाय दुमडून खाली. दुसरा पाय, पाय जवळ, खुब्यातून जवळ, पाय सरळ, पायाची बोटं सरळ. पाच काउंट. एक, दोन, तीन, चार, पाच. आता पायाची बोटं आपल्याकडे. पुन्हा पाच काउंट. एक, दोन, तीन, चार, पाच. ओके. पाय दुमडून खाली, रिलॅक्स. तीन कृती आपण बघितलेल्या आहेत यामध्ये. ओके, चला उठताना उजव्या कुशीवर येऊन रिलॅक्स उठले. तीन कृती दिल्या होत्या, तीन कृती अवश्य करा. पायाच्याच काफचा जो स्नायू आहे, पोटरीचा स्नायू, मांडीचा स्नायू आणि खुईपचा स्ट्रेंथ वाढेल, बळकट होतील. ठीक आहे. नियमित योग क्लाससाठी एकशे वीस दिवसांच्या दोन प्लेलिस्ट आहेत, चॅनलला भेट द्या. थांबतोय. Good day, bye.